Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीचे औचित्य साधून शिबिराला सुरुवात झाली. या प्रसंगी सर्व महामानवांच्या प्रतिमेस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पार्पण करण्यात आलं. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य मधुकर पाटील, मुस्लिम समाजाचे नेते बशीर मुलाणी, माजी उपसरपंच उमाजी बोडरे, माजी सरपंच संपत डोपे, दलित समाजाचे नेते दादासाहेब ढवळे, डॉक्टर मोटे, हसनभाई मुलाणी, पत्रकार प्रशांत खरात, समाजसेवक सुनील दाते, अध्यक्ष तेजस गोरे, डॉक्टर सोमनाथ केंगार, बंडू पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजी सरजी, नितीनभाऊ कदम, औदुंबर पवार, विकी शेठ, सुनील गोरे, मयूर पाटील, बबलू खरात आदी मान्यवर उपस्थित होते. या नेत्र तपासणी शिबिरास एकूण पाचशे शहात्तर नागरिकांची मोफत तपासणी करण्यात आली. या शिबिरातील मोतीबिंदू आणि दृष्टीदोषाचे एकूण अठ्ठेचाळीस नागरिकांची मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार असून एकशे पासष्ट नागरिकांना अल्पदरात चष्म्याचं वाटप यावेळी करण्यात आलं. सदरील नेत्र तपासणी शिबिराचा असंख्य नागरिकांना लाभ झाला असून सलीमभाई मुलाणी यांच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल सामाजिक आणि राजकीय तसंच सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. प्रतिनिधी Mohsin Shaikh, N T V news Marathi, Malshiras, Solapur.